एवढे shoot केलेत ना की हसायला सुद्धा याय ना मला आता shoot करता करता.
ठीक आहे,
झोपा, good night.
Tata, bye bye.
तर आता मेकअप चालू झालेला आहे अँड thank God आमच्या इथं घरीच पार्लर आहे, नाहीतर धीरजची वाटच लागली असती. प्रत्येक शूटला मेकअप करायचा, बाहेर जायचं.
तर गाईज, आजचा माझा मेकअप केलेला आहे माझ्या सासूबाईंनी. कसा झालाय कमेंट करून नक्की सांगा. आणि आज तुम्हाला ह्या आउटफिटवरून समजलंच असेल की मी श्रावण सोमवारचं shoot करणार आहे. शेट येत आहेत, त्यांची वाट बघते, तोपर्यंत मी माझा आवरून घेते. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण खूप मज्जा येणार आहे. कारण प्रत्येक वेळी शूटला गेल्याच्या नंतर आमचे काही ना काही नाटक असतातच. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी लवकर लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण इथून पुढे मी ब्लॉग टाकायला चालू करणार आहे. I know सोमवार आहे, बट मी सकाळी shoot करणार होते, पण टाईम नाही भेटला, कारण शेठचा काल बड्डे होता आणि त्यांना कुणीतरी भेटायला आलं होतं. सो
काय होतं, प्रत्येक वेळी शेट उशिरा येतात आणि मग मला घाई करायला चालू करतात, चला झालं का, झालं का. सो आज मी एक तास आधीच मी स्वतः आवरून बसते.
कारण नंतर म्हणायला नको माझ्यामुळे लेट झालेला आहे. आता मी बोलू शकते की तुमच्यामुळे लेट झाला आहे, सो थांबा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आणि मुलींना असतं यार की लेट होतोच, मेकअप करायचा म्हणल्यावरती आउटफिट घालायचं, एवढं सगळं आवरायचं म्हणल्यावर लेट होतो, थोडाफार वेट करायचा ना, काय प्रॉब्लेम आहे.
पण तसं नाही, चल झालं का, झालं का, झालं का, असं असतं आमच्याकडे.
याच्यावर हे लावायचे का ते फुलं राणी कलरचे?
नाही नको,
अगं ते मॅच होते.
ते लई जास्त वाटेल ना का.
व्हिडिओ कुठे लावलाय?
हम्म. इकडे बघ बरं एकदा. हा, कानातले लई छान वाटू राहिले.
आता माझं सगळं काही आवरून झालेलं आहे, तर आपण निघूयात.
अजून कोण लिहायचं काय ते लिही ना.
नाही नाही ना, ते जाते घरी.
तर मित्रांनो, आता shoot केला होता नागपंचमीचा, आता परत shoot करायचंय. एवढे shoot केलेत ना की हसायला सुद्धा याय ना मला आता shoot करता करता.
नागपंचमीचा मग सण प्रत्येक वेळी येतात ना, प्रत्येक सणाचा shoot झालाच पाहिजे.
अरे हसायला याय ना मला एवढे फोटो काढू काढू.
खूप दिवसांपासून ट्राय करत होते ब्लॉगचं, तर आज करतोय फायनली, दिवस उजाडलाय ब्लॉगचा. तर माझं एकटीचा shoot आहे, यांना म्हणलं होतं शूटला तुम्ही पण रेडी व्हा.
माझ्या गाला आत गेलेत फोटो काढू काढू.
ठीक आहे, काही विषय नाही, माझ्या एकटीचा shoot करा, कारण मी सांगितलेलं आहे सगळ्यांना की श्रावण सोमवारचा shoot करणार आहे, त्याच्यामुळं आज काही करून व्हिडिओज काढणार आहे मी. ठीक आहे,
चौपट, good night.
Tata, bye bye. तर आपण आलोय महादेवाच्या मंदिरामध्ये.
इथं आल्याच्यानंतर शेठ मला म्हणतायत व्हिडिओ कशी काढायची, म्हणजे इतके दिवस मी रील्स पाठवल्या होत्या त्या बघितलेल्या नाही आहे. या अशा गोष्टींमुळं सारखी माझी चिडचिड होते आणि म्हणून भांडण करते मी गाईस. मग तिथे परत रील दाखवली आणि सांगितलं
तर shoot वगैरे करून झालंय, आता आम्ही निघलोय घरी. भूक लागली मला आता, त्यामुळं डायरेक्ट घरी चाललोय.
नाही, माझे सिंगल व्हिडिओ अजून काढायचे बाकी आहेत, ते पण काढायचे, मग नंतर घरी.
ते काढू उद्या आता.
वॉइस रील काढण्यासाठी आम्ही एका ठिकाणी थांबलो आहे. चार पाच रील एकदाच काढून घेणार आहे, म्हणजे कटकटच नाही, नंतर रोज एक टाकत जाईल. दिस व्ह्यू, शेतामध्ये आलो आहे आम्ही. shoot झालेलं आहे तर आम्ही निघालेलो आहे. गाईज, तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. फर्स्ट ब्लॉग आहे, सो काय मिस्टेक झाली तर इग्नोर करा. सेकंड ब्लॉगमध्ये त्याच्यापेक्षा छान ट्राय करेल आणि भरपूर टेक घेण्याचे प्रयत्न करेल. सो लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you and stay tune for next vlog. Bye.